तर हा हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत पितृपक्षामध्ये बनवले जाणारे कारल्याची भाजी, त्याचबरोबर गवारे शेंगाची भाजी, त्याचबरोबर लाल भोपळ्याची भाजी आणि मेथीची भाजी, त्याचबरोबर बटाटा आणि भेंडीची भाजी. चार ते पाच ते सहा प्रकारच्या आपण भाज्या इथे पाहिलेल्या आहेत. एकच वाटण वापरून आपण अगदी पाच मिनिटांमध्ये ह्या सहा भाज्या देखील बनवू शकतो. त्या कशा प्रकारे चला तर मग पाहूया. त्याचबरोबर एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाज्या अगदी पटकन व्हाव्यात यासाठी मी इथे कारलं, लाल भोपळा आणि बटाटं हे कुकरला लावून घेणार आहे. सुरुवातीला अशा प्रकारे डब्यामध्ये कारलं ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडीशी हळद, मीठ आणि चिंचाचे बोटकं टाकून घ्यायचे. त्यानंतर लाल भोपळा ठेवून घ्यायचा आहे. लाल भोपळ्यामध्ये अगदी थोडंसं मीठ आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं. त्यानंतर झाकणी ठेवून त्यावरती आपण दोन बटाटे ठेवून घेतलेले आहेत. तुमचा स्वयंपाक जसा असेल तसं तुम्ही कुकर थोडंसं मोठं घेतलं तरीही चालेल. तर आपण झाकण लावून अगदी तीन शिट्या काढून घेऊया, म्हणजे डब्यातल्या भाज्या वगैरे छान शिजल्या जातात. कुकर इकडे लावलेला आहे तोपर्यंत आपण इकडे भेंडीची भाजी करून घेऊया. भेंडीची भाजी करून घेण्यासाठी सुरुवातीला आपण इथे मोहरी आणि जिरे टाकून घेतलेले आहेत. हळद देखील इथे सुरुवातीला टाकलेली नाही. त्यानंतर आपण इथे भेंडी टाकून घेतलेली आहे आणि छान अशी फ्राय करून घ्यायची. फक्त सुरुवातीला मिक्स करूया, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. भेंडी अगदीच कोवळी असेल तर पटकन शिजल्या जाते, त्यामुळे शक्यतो घेताना भेंडी ही कोवळी घ्यायची आहे. सुरुवातीला आपण इथे अद्रक आणि हिरव्या मिरचीचं वाटण करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट देखील करून ठेवलेला आहे. त्यामुळे आपल्या या सगळ्या भाज्या अगदी पटापट होण्यास मदत होणार आहे. तर आपण इथे अगदी थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि आपण ही भेंडी दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स मिक्स कराय म्हणजे दोन ते तीन वेळा फक्त मिक्स मिक्स करायचं आहे, जेणेकरून मीठ आणि हळद छान अशी मिक्स होईल आणि आपली भेंडी छान अशी फ्राय होऊन जाईल. अशा प्रकारे भेंडी फ्राय झालेली आहे, अगदी पाच ते सात टक्के राहिलेली आहे. त्यानंतर आपण इथे तिखट नंतर ॲड केलेलं आहे, यासाठी की सुरुवातीला तिखट ॲड केलं तर आपलं हे तिखट जळल्या जाईल, त्यामुळे आपण नंतर तिखट ॲड केलेलं आहे. तिखट ॲड करून एक मिनिटभर मिक्स करायचं, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करायचा. आपली इथे भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. चला तर मग आपण इथे दुसरी भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी आपण इथे मेथीची भाजी बनवतोय. त्यासाठी सुरुवातीला मी इथे तुम्ही पाहिलं असेल मी भेंडीची भाजी बनवताना तिखट ॲड केलेला नाही, पण मेथीची भाजी बनवताना मोहरी, जिरे आणि आपण बनवून घेतलेलं हिरवी मिरची आणि अद्रकचं तिखट मी इथे ॲड केलेलं आहे, अगदी अर्धा चमचा. ते यासाठी की पालेभाजी असेल तर त्याला पाणी सुटल्या जातं आणि नंतर आपलं हे तिखट परतल्या जात नाही, त्यामुळे मी सुरुवातीला तिखट परतून घेतलेलं आहे. भाजलेल्या दाण्याचा कूट आहे त्यामुळे अगदी शेवटी ॲड करणार आहोत. अगदीच तुम्ही मेथीची भाजी कट करून घेतली तरीही चालेल. मी इथे फक्त निसून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून आपण ही फ्राय करून घ्यायची आहे. शक्यतो पालेभाज्याला शेवटी मीठ ॲड करायचं, म्हणजे भाजीच्या क्वांटिटीनुसार आपल्याला मीठ ॲड करण्याचा अंदाज येतो. आपली इथे मेथीची भाजी तयार झालेली आहे, आपण ही बाजूला ठेवून देऊया.
काही ठिकाणी पितृपक्षाचा खूप सारा स्वयंपाक असतो आणि भाज्या वगैरे एवढ्या प्रमाणात बनवायच्या म्हटलं की पटापट त्या बनवल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी आपण सुरुवातीला जी तयारी करून घेतली ती तुम्हाला नक्कीच उपयोगात पडणार आहे. त्यानंतर आपण इथे गवारीच्या शेंगाची भाजी करतोय. त्यासाठी सुरुवातीला आपण मोहरी, जिरे आपण बनवून घेतलेलं तिखट आणि आपण इथे गवार ॲड करून घेतलेली आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची, थोडीशी फ्राय करून घ्यायची म्हणजे त्याला टेस्ट छान अशी येते. अगदी वीस ते पंचवीस टक्के छान अशी फ्राय झाली की मग त्यानंतर आपण इथे मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण ही गवार शिजून घ्यायची आहे. अगदीच कोवळी असेल तर वाफेवर शिजून घेतली तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं झाकण ठेवून देऊया, पाणी आटून घेऊया. थोडंसं तेल सुटायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण दाण्याचा कूट ॲड करून घेऊया. मी इथे अगदी थोडंसं लाल तिखट ॲड केलेलं आहे. छान असं फ्राय करून घ्यायचं. अगदी तुम्ही इथे हिंग देखील ॲड करू शकता किंवा मग गरम मसाला वगैरे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. गवार तर आपली इथे पूर्ण झालेली आहे, छान शिजून मी बाजूला ठेवलेले आहे. त्यानंतर आपण इथे आपला कुकर देखील थंड झालेला आहे. आपण कारल्याची भाजी बनवतोय. त्यासाठी सुरुवातीला मोहरी, जिरे आपण बनवून घेतलेलं तिखट, थोडीशी हळद, थोडंसं शालो फ्राय करून घ्यायचं आहे. आपलं जे तिखट आहे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे का की आपण सुरुवातीला जे कारलं शिजून घेतलेलं आहे ते शिजलेलं आहे, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं त्यामुळे, आणि कारल्याला छान असा स्मोकीपणा यावा यासाठी मी थोडासा असा याला गॅसचा वाफ दिलेली आहे. तुम्ही याला काय म्हणाल ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आपण कारलं फ्राय करून घेतलेलं नाही म्हणून मी स्मोकी करण्यासाठी अशा प्रकारे वाफ देऊन घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे भाजलेल्या दाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर, मी इथे थोडासा हिंग देखील यूज केलेला आहे. प्रत्येक भाज्यामध्ये गरम मसाला किंवा हिंग देखील गो म्हणजे तेवढी टेस्ट देत नाही म्हणून मी काही भाज्यांमध्येच हा म्हणजे ह्याचं प्रमाण यूज करत असते. त्यानंतर आपलं तर कारलं इथे शिजून घेतल्यामुळे आपल्या या भाज्या अगदी पटापट अशा तयार होण्यास मदत होते. त्यानंतर आपण इथे दुसरी भाजी बनवतोय, लाल भोपळ्याची भाजी. त्यासाठी आपण बनवून घेतलेलं तिखट, मोहरी, जिरे आणि लाल भोपळा आपण इथे टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मिक्स करतानाही परतल्या जातं, व्यवस्थित पोचल्या जातं. आणि अशा प्रकारे मी कारल्याला देखील खूप जास्त उलथनं लावलेलं नाही, लाल भोपळ्याला देखील खूप जास्त उलथनं लावलेलं नाही. या भाज्या शिजलेल्या आहेत, खूप जास्त उलथण्याने मिक्स करत गेला तर त्या तुटल्या जातील, त्यामुळे अगदी फिरून घ्यायच्या तरी अगदी मस्त अशा फ्राय होतात. तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया. मस्त लाल भोपळा तयार झालेला आहे, बाजूला ठेवून देऊया. तर तुम्ही पाहू शकता भाज्या वगैरे शिजून घेतलेल्या असल्यामुळे किती पटापट आपल्या इथे भाज्या तयार झालेल्या आहेत. आणि सुरुवातीला जी तयारी करून घेतली ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अगदी भाज्या तुम्ही कशा प्रकारे पितृपक्षामध्ये खूप सारा स्वयंपाक असतो त्यामुळे अशा प्रकारे नक्कीच तुम्ही तयारी करून घेऊ शकता आणि झटकीपट भाज्या देखील तयार करून घेऊ शकता. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर पूर्ण पितृपक्षाची थाळी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती देखील नक्की जाऊन पाहू शकता. धन्यवाद.